श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज मी आलेली आहे श्री दत्त मंदिरामध्ये. हे मंदिर चाकणमध्ये आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. पुढं आपण मंदिरामध्ये प्रवेश करताना तिथं एक ह्याचं मोठं झाड आहे, उंबराचं झाड आहे आणि उंबराचं झाड म्हणजे दत्ताचा अवतार आला हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि तिथून प्रवेश करताना आपण तिथं तीन पायऱ्यात प्रवेश करून आत गेल्यानंतर आतमध्ये पण खूप सुंदर असं मंदिर आहे आणि खूप छान स्वाम दत्तगुरूंची मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. तिथं छोटंसं कासव आहे, त्याचं आधी दर्शन घ्यावं लागतं, आधी त्याचं दर्शन घ्यायचं. आणि समोर पालखी ठेवलेली आहे, स्वामी पण आहेत त्या पालखीमध्ये आणि दत्तगुरू पण आहेत. आणि भक्तजन असे फेरा मारतात ते दर्शन घेतात ते. आणि इतकी सुंदर आहे ना अशी दत्तांची मूर्ती आहे ना, खूप सुंदर मूर्ती आहे. बघितल्यानंतर मन एकदम मन असं काय सांगू नाही शकत मी, पण इतके छान मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि पुढं दत्तांची पावलं पण ठेवलेली आहेत, तुम्ही बघू शकता. इथं पा दत्ताची पावलं आहेत, हे बघा ही पावलं दत्तांची पण. आणि हे स्वामी पितळेचे स्वामी आहेत. खूप सुंदर अशी मूर्ती, एवढी मला पण असं वाटतं एक मूर्त मी अशी घरी आणावं, पण माझ्याकडं ती व्हाईट यायची आहे. पण एक गोष्टीचं मला एक गोष्टीचं एक वाईट वाटलं सर्वात महत्त्वाचं, इथं जी खाली जे लिहिलेलं आहे तिथं स श्री द दत्तगुरू प्रसन्न याचंच वाईट वाटलं का लोकं पाया पडतात आणि श्री दत्तगुरू असं म्हणून पाया पडतात आणि खाली दत्तगुरूंना पायंदळी पा हे होतं. जे खाली लिहिलेलं आहे ना तिथं सद्गुरू नव्हते पाहिजे.